सद्गुरू श्री वामनराव पै शिक्षण संस्थेचे Chandrabhaga college of pharmacy, admission open for D Pharm and B Pharm, hostel आणि मेसची सुविधा उपलब्ध. ठिकाण संग्रामनगर, कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नऊशे ब्याण्णव तीनशे आठ चव्वेचाळीस चव्वेचाळीस. उपलब्ध सुविधा: माफक fee, C C T V, twenty four by seven security.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
काय झालं?
आउट नाही झाला
मी मी सावध होतो का? मी सावध होतो का? मी इकडे बघत असताना बॉल टाकलाय मला.
पण ना उच्च विचार असता असता माणूस ग्राउंडवर पण पाहिजे, जमिनीवर माणसाचे पाय पाहिजेत.
जमिनीवर लक्ष आहे का?
तर
यांचं लोखंडा व्यतिरिक्त कशावर लक्ष नसतं.
अरे लोखंड महत्वाचं नाही, ती बापदादाची पुण्याई पाच एकर उरली, त्याच्यामध्ये काँग्रेस माजलंय, ऊसापेक्षा वर काँग्रेस तोडणारी बळ बळ पिटू पिटू तोडला पुढचा ऊस.
ते पोरग एकटं राबतंय, त्यांचं चाललंय तीन चाकी घेऊन दोन चाकी.
ही जर बघवत नाही तर रानात काँग्रेस उपटावं, शेतीला पाणी द्यावं. इथं बायको देखता अण्णा माझा अपमान करायचा नाही, मला खपणार नाही.
हे मधल्या खोल्या आहेत ना आपल्या नव्या घरा शेजारच्या, त्या पाडून टाकू आपण. या जेसीबी घेऊन.
ऐक काय काय घर बीर पाडायचं काय चाललंय?
हे काय करू, इकडचं ना बारक्या खोल्या आहेत ना, आता पाडून टाकू आपण. आणि इथं बंगल्याला पाया धरू मोठा.
होय हा
मग बंगला धरू.
पैसे आहेत का खायला? पैसे आहेत का घरात?
कुठे चालली मीटिंगला?
मराठी शाळेत.
कुठे?
मराठी शाळेत.
ते तर नीट बोलायला शिक की, मराठी शाळा मराठी शाळा.
का?
चांगलं नाव दिलंय ना त्याला, जीवन शिक्षण विद्या मंदिर कांबळेश्वर.
काय काय काय?
जीवन शिक्षण विद्या मंदिर कांबळेश्वर म्हण की, म्हणा शिक की.
विद्यावर कसं चढ देताय लगेच तुम्ही? विद्या हा तरी माझ्या लक्षात होतं, विद्या विद्या ना तुमच्या डोक्यातून विद्या गेलीच नाही, त्यामुळे रिक्षा घेत असाल तुम्ही. आता माझ्या लक्षात आलं की तुम्ही त्यामुळे रिक्षा घेताय.
नाही, आज माझ्या गळ्यात फाड्या म्हटल्यानंतर मी कुठे जाणार?
बैलगाडा शर्यत. पण मेंबर गावाकडे बी लक्ष दिलं पाहिजे, नुसतंच बैलगाडा बैलगाडा करू नका.
नाही असं करतो की गाव गाडा करत बसतो आणि माझा नाद तसाच ठेवतो.
तुमचा नाद असू द्या, पण गावात अहो पण कधीतरी गुलाल टाकून आणा आम्हाला बी, आम्ही म्हणत आम्ही बी गावात मिरवल की.
बांधणार आहे माझा तवा. दुसऱ्याच्या जरी बैला गुलाल पडला ना तरी आपल्याला समाधान आहे, त्याच्यात समाधान मानतो आपण. असं नाही ह्याच्या हरवायसाठी त्याची जिरवायसाठी नाही आम्ही पळत.
गाडी उभा करा. नमस्कार.
आज महाराष्ट्रातल्या महिलांनी असं चालत जाणं आम्हाला कधी शोभा देत नाही. तुम्ही गाडीत बसा आणि पुढचा प्रवास करा. चला.
आपल्या रिक्षात.
तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही बारामतीला चाललोय? अजिबात नाही.
अहो बसा म्हणतोय तो मी. ओ कुठं जाय चालला, बसा राव.
एकदा म्हणलेलं कळत नाही का? चप्पल बघितली का पायात माझ्या?
ओ तुम्हाला काय भाव बाप बी फाय का नाही?
हा? कोण नाही अं, सांगू का माणसं बोलू का?
ओ बसा राव.
हा?
ओ, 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 बाळ्या, अरे बाळ्या चपलीनं हाणते म्हणतात.
पळा लवकर.
ए, ए, उभा राहा बाळ्या.
का ऊस मोडला माझा?
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता?
का ऊस मोडला?
हा काय आला
काय तुमचा अं, पाणी काढायला आलता काय? तुमच्या बापाने केलता का?
तुमचं आहे काय? रा राम राम.
माझा ऊस आहे.
काय म्हणता?
का ऊस मोडला?
अहो खायला मोडला पाहुणं, काय ताव भुका लागल्या होत्या.
भाड्यांनो,
ओ नीट बोला, भाड्या कोणाला म्हणताय?
का ऊस मोडला?
इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ मला म्हणतात.
माझा ऊस आहे.
हा हा खाल्ला एवढं काय आमचं तुमचं काय भांडण आहे का जावा?
ऐका, हिथंच मोडलेला ऊस गावला. खा.
माझा.
हा एवढं काय जावा? ओ ओ आता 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 अयो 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 ए ए बाळा ए ए, उभा राहा.